शेतकरी मित्रांनो, अखेर मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर पीक विम्याचा दुसरा टप्पा सोमवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजल्यापासून सुरू करणार असल्याचं आत्ताच कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी महत्त्वाची माहिती पीक विम्याची वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांसाठी दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी या ठिकाणी समोर आलेली पाहायला मिळते. पहिला टप्पा पीक विम्याचा वाटप या ठिकाणी आता पूर्ण झालेला आहे. शेतकरी आतुरतेने वाट बघत होते की पीक विम्याचा दुसरा टप्पा कधी सुरू होणार आहे, कधी सुरू होणार आहे. कारण देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी स्पष्टपणे आता सांगितलं होतं की पीक विम्याचे सर्व पैसे कंपन्यांना दिलेले आहेत, त्यामुळे हे पैसे शेतकऱ्यांना 3 टप्प्यामध्ये प्रत्येक राज्यामध्ये वाटले जातील, असे शिवराज सिंह चौहान जे कृषी मंत्री देशाचे आहेत त्यांनी पत्रकारांना बोलतानाही महत्त्वाची माहिती दिली होती. तशा प्रकारे पहिला टप्पा पीक विम्याचं वाटप आतापर्यंत झालेला आहे. आता प्रत्येक शेतकऱ्याला प्रश्न पडला होता की पहिल्या टप्प्यामध्ये पीक विमा आम्हाला तर मिळाला नाही, तर या ठिकाणी दुसरा टप्पा या ठिकाणी कधी सुरू होतोय, कधी सुरू होतोय? तर लक्षात ठेवा, मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर आता त्या ठिकाणी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे की पीक विम्याचा दुसरा टप्पा सोमवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजल्यापासून बरोबर शेतकऱ्यांच्या बँकेमध्ये पडायला सुरुवात होणार आहे. शेतकऱ्यांना हा प्रश्न पडला होता की पीक विमा लवकर का बँकेत येत नाही, तर त्याचं कारण सुद्धा सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आलं की 19 ऑगस्ट आणि 20 ऑगस्टला अतिवृष्टी झाली होती, ढगफुटी सदृश पाऊस झाला होता आणि त्या नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे करण्याचे आदेश कृषी विभागाला दिलेले आहे. त्यामुळे कृषी विभागाचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी त्या ठिकाणी कामाला लागले होते आणि त्यामुळेच त्या ठिकाणी शेतकऱ्यांना बँकेच्या खात्यावरती पीक विमा तात्काळ जमा होण्याचं होत नव्हता, सरकारचं म्हणणं होतं, त्यांनी सांगितलं होतं. परंतु सर्व नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे आता त्या ठिकाणी काल शनिवारपर्यंत पूर्णपणे पूर्ण झालेले पाहायला मिळते. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर पीक विम्याचा दुसरा टप्पा या 13 जिल्ह्यामध्ये वाटप करण्याचा आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी कृषी विभागाला या ठिकाणी दिल्याचं आता पाहायला मिळत आहे. त्यामुळे पीक विम्याची वाट बघणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्यांसाठी ही दिलासा देणारी बातमी आता महत्त्वाची आली आहे. मंगळवारी दुपारी बघा, आता या ठिकाणी सांगितले बघा, दुसरा टप्पा त्या ठिकाणी सोमवारी दुपारी 2 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती येईल. आता त्यानंतर बरोबर मंगळवारी दुपारी 2 वाजल्यापासून पीक विम्याचा तिसरा टप्पा लगेचच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. बघा, टप्प्याटप्प्याने तुम्हाला दुसरा शेतकऱ्यांच्या खात्यावरती त्या बँक ठिकाणी सोमवारी तुम्हाला दुपारी 2 वाजल्यापासून सुरू होणार आहे. तिसरा टप्पा मंगळवारी लगेचच सुरू करणार असल्याची मोठी अपडेट या ठिकाणी आता 13 जिल्ह्यांसाठी समोर आले आहे, या ठिकाणी आलेले आहे. तर आता बघा शेतकरी मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये जो पीक विमा तुम्हाला वाटप झाला तर तो ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही त्यांना कृषी मंत्र्यांनी महत्त्वाचे अपडेट खास करून तुमच्यासाठी अपडेट दिलेले आहे.
तुम्ही शेतकरी मित्रांनो घाबरून जाण्याचं कोणतेही कारण नाही. हा पीक विमा सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे, कोणी सुद्धा या ठिकाणी आता वंचित राहणार नाही असं आत्ताच त्या ठिकाणी कृषी विभागाच्या माध्यमातून नवीन अपडेट आल्या. जर तुम्ही चुकीच्या मार्गाने पीक विमा त्या ठिकाणी 2022ला, 2023ला आणि 2024ला जर तुम्ही चुकीच्या मार्गाने पीक विमा नोंदवला गेला नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला पीक विमा सरसकट सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. DBTची प्रोसेस थोडी स्लो आहे, तसेच बँकेचा पण काही तांत्रिक प्रॉब्लेम आहे, त्यामुळेच हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून त्या ठिकाणी काहींच जमा झालेलं नसल्याचं आताच कृषी विभागाच्या माध्यमातून महत्त्वाचे अपडेट पीक विम्याची वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी आता ही महत्त्वाची अपडेट आलेली आहे. यामध्ये अजून सुद्धा एक कारण सांगितलंय, ते म्हणजे तुम्हाला आठवतंय का बघा, 19 ऑगस्टला 20 ऑगस्टला त्या ठिकाणी शेती पिकांचं भरसाट नुकसान झालं. त्यामध्ये नांदेड असेल, त्या ठिकाणी बुलढाणा असेल, बीड असेल किंवा अनेक त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये सोयाबीन पिकाचं नुकसान झालं, कोणाचं त्या ठिकाणी कापूस पिकाचं, वाऱ्याचं, बाजऱ्याचं नुकसान झालं असेल. बऱ्यापैकी जवळपास 50% शेतकऱ्यांचं शेती पिकांचं नुकसान झाल्याचं पाहायला मिळाले. मग याचाच आदेश पंचनामे करणारे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिले आहेत. तात्काळ सरसकट सर्व जे काही नुकसान झाले 100% नुकसान भरपाई तुम्हाला त्या ठिकाणी करण्याचे आदेश कृषी विभागाला दिले होतं. त्यामुळे सर्व कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी पंचनामे करण्याच्या घाई गडबडीत होते आणि त्यामुळेच पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी 20 ऑगस्टला 19 ऑगस्टला त्या ठिकाणी येणार होतं. परंतु आता त्या ठिकाणी हे पंचनामे करण्याच्या घाई गडबडीत त्या ठिकाणी अधिकारी असल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पीक विमा दिला नसल्याचं या ठिकाणी सांगण्यात आले. परंतु मुख्यमंत्र्यांचे आदेश त्या ठिकाणी आता पोहोचले आहेत. आधीच शेतकऱ्यांचं 19-20 ऑगस्टला खूप सारं शेती पिकांचं नुकसान झाले, त्यामुळे त्यांचं सुद्धा आता त्या ठिकाणी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. तसेच आधी हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तात्काळ त्या ठिकाणी आता जमा केला पाहिजे असं मुख्यमंत्र्यांनी ऑर्डर त्या ठिकाणी दिल्या. 2022मध्ये रखडलेल्या, 2023मध्ये रखडलेल्या आणि 2024मध्ये आतापर्यंत तुम्हाला पीक विमा जो रखडलेला होता असं 3 ते 4 टप्प्यामध्ये जो वर्षाचा कालावधी होता तर त्यामध्ये पीक विमा आहे तर तो केंद्र सरकारकडून पैसे मंजूर करण्यात आलेला, तर आता तात्काळ सरकारच्या खात्यावरती जमा करण्याचा आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता दिले आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, सोमवार दिनांक 1 सप्टेंबर दुपारी 2 वाजल्यापासून या 13 जिल्ह्यामध्ये पीक विमा खरोखर त्या ठिकाणी आता जमा होणार आहे, तुम्हाला होणार आहे. तर आता बघा, शेतकरी मित्रांनो, आता कोणत्याही विलंब नाही करणार, कारण आता डायरेक्ट थेट आदेश तुम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी आता या ठिकाणी दिलेला आहे. मुख्यमंत्र्यांचा आदेश म्हणजे आता फायनल निर्णय असतो, त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणतीही चिंता करू नये. कोणकोणत्या 13 जिल्ह्यामध्ये हा पीक विमा त्या ठिकाणी जमा करण्याचा आदेश या ठिकाणी आले ते सुद्धा आपण पाहायला मिळणार आहे. तर बघा, तसेच जर तुम्हाला पीक विमा तुमच्या बँकेमध्ये सरकारने सोडून पण अजून जमा झालेला नसेल तर कोणत्या जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत किती पीक विमा जमा झालेला आहे हे सुद्धा तुम्हाला महत्त्वाची माहिती या ठिकाणी आता कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आली आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोणकोणत्या शेतकऱ्यांना हा पीक विमा अजून त्या ठिकाणी मिळालेला नाही, कोणकोणाला पीक विमा आतापर्यंत त्या ठिकाणी काय करणार मिळाला नाही हे कारण सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. शेतकऱ्यांना सोमवारी 1 सप्टेंबर दुपारी 2 वाजल्यापासून हा पीक विमा वाटप करणार असं मोठी अपडेट सरकारकडून आता आलेली आहे, या ठिकाणी समोर आलेले आहे. बघा, शेतकरी पीक विमा आज येईल उद्या येईल अशी चातक पक्षाप्रमाणे त्या ठिकाणी चालक पक्षी असा पावसाची वाट बघत असतो, जसं की शेतकरी वाट बघत होते. अखेर शेतकऱ्यांचा दिलासा मिळाल्याचे पाहायला मिळाले. तसेच तुम्हाला जर त्या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये पीक विमा जर कमी मिळाला असेल तर जास्त मिळण्यासाठी नेमकं काय करावं लागेल आणि कोणत्या 13 जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप होणं असं बाकी राहिलेलं आहे. जर तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, कारण आता मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर पीक विमा वाटपाला या ठिकाणी सुरुवात झाल्याचं पाहायला मिळते. मुख्यमंत्री साहेबांनी खडसावून सर्व अधिकाऱ्यांना व कृषी विभागाला सांगितले, शेतकरी त्या ठिकाणी तिकडे वाट बघत असतात आणि पीक विमा तुम्ही लवकर का वाटत नाही, अशा प्रकारे खडसावून सांगितल्यानंतर सर्व कृषी विभाग या ठिकाणी कामाला लागल्याचं आता पाहायला मिळते. तर आता बघा, या ठिकाणी आपण पहिल्या टप्प्यामध्ये पाहणार आहोत की पीक विमा जमा तो झालाय तर तो पहिल्या टप्प्यामध्ये जो जमा झालाय तर तो कोणकोणत्या बँकेमध्ये जमा झालाय का आपण पहिल्यांदा या ठिकाणी पाहूया. या तसेच तुम्हाला पीक विमा पहिल्या टप्प्यामध्ये जर मिळाला नसेल तर काय कारणाने पीक विमा या ठिकाणी रखडलेला आहे, तुमच्या बँकेपर्यंत पोहोचलेला नाही, हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लगेचच पाहणार आहोत. कोणत्या 13 जिल्ह्यामध्ये पीक विमा सोडण्याचे आदेश कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी दिले आहेत हे तुम्हाला लगेचच समजणार आहे. कारण त्या ठिकाणी बघा, मागच्या पहिल्या टप्प्यामध्ये 12 ते 13 जिल्ह्यामध्ये पीक विमा त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पोहोचलेला. काहींना 10,000 पीक विमा मिळाला तर काहींना 15,000 रुपये पीक विमा मिळाला. अगदी काहींना 3 वर्षाचं जास्त नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 20,000 रुपयाचं पीक विमा या ठिकाणी मिळालेला आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचा पहिला टप्पा जो आहे तर तो सेंट्रल गव्हर्नमेंटच्या बँकेमध्ये जमा होऊ लागलाय असं या ठिकाणी समजतंय. म्हणजेच त्या ठिकाणी काही बँकांच्या IFSC code स्वतःची नसल्यामुळे त्यांच्या बँकाच्या खात्यावरती पीक विमा अनेकांना जमा न झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते. त्या ठिकाणी कृषी विभागाच्या माध्यमातून महत्त्वाचे अपडेट तुम्हाला समोर आल्या, त्यामुळे तुमची बँक कोणती आहे हे सुद्धा या ठिकाणी पाहणं महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर पीक विमा वाटपाला या ठिकाणी आता सोमवारी दुपारी 1 वाजल्यापासून 2 वाजल्यापासून सुरुवात होणार असल्याची मोठी अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. आपण आता पहिल्या टप्प्यामध्ये पाहूया की कोणत्या बँकेमध्ये पीक विमा त्या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये जमा होत आहे आणि त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण लगेच पाहूया कोणत्या 13 जिल्ह्यामध्ये पीक विमा या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळू लागला आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पीक विमा न घेण्याचं कारण काय आहे आणि न येण्याचं कारण काय आहे हे तात्काळ जमा होण्यासाठी तुम्हाला कृषी विभागाच्या माध्यमातून काय तुम्हाला करायला सांगितले हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. यासाठी तुम्ही व्हिडिओ लक्षपूर्वक आता इथून पुढे बघायचं आहे. आता बघा या ठिकाणी सांगितले की तुम्हाला या ठिकाणी पहिली बँक सांगण्यात आली आहे ती म्हणजे सर्वात महत्त्वाची बँक आहे HDFC bank. आता बघा खाजगी बँकेमध्ये या तुमच्या खातं असेल आणि तुम्ही फार्मर ID card म्हणजे शेतकरी ओळखपत्र काढलं असेल तर तुम्हाला पहिली बँक सांगण्यात आली आहे 12 पैकी, कारण 12 बँकांनाच या 13 जिल्ह्याची यादी या ठिकाणी आता दिलेली आहे. कारण बँकांना या 13 जिल्ह्यांची यादी दिल्याशिवाय या 13 जिल्ह्यामध्ये पैसे येत नसतात हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे या 13 जिल्ह्यांची यादी या 12 बँकांना दिली आहेत. या 12 बँकांची लिस्टमध्ये तुमची बँक आहे का तुम्ही लक्षपूर्वक बघायचं आहे. पहिली बँक सांगण्यात आली आहे HDFC bank. ही शेतकऱ्यांना शेती पिकासाठी कर्ज घेण्यासाठी चांगली बँक मानली जाते. यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा जमा झालेला आहे. त्यानंतर दुसरी बँक सांगण्यात आली आहे येस बँक. येस बँकेमध्ये शेतकऱ्यांना आता काय झाले की शेतकऱ्यांनी खाजगी बँकेमध्ये जास्त काढलं आहे, त्यामुळे बँकेंना पहिल्यांदाच प्राधान्य दिले. त्यानंतर तिसरी बँक सांगण्यात आली आहे ती म्हणजे सगळ्यात महत्त्वाची बँक आहे ती म्हणजे कोटक महिंद्रा बँक. आता बघा कोटक महिंद्रा बँकेमध्ये जर तुमचं खातं खोललं असेल आणि आतापर्यंत तुम्ही त्या ठिकाणी PM किसान योजने नमोचा हप्ता किंवा मागील कोणतेही हप्ते घेतले असतील तर त्यांना त्या ठिकाणी DBTचा प्रोसेस सुरू आहे असं आपण समजू शकतो. आणि या बँकेत सुद्धा तुम्हाला पीक विम्याचे पुढे सांगणार आहे. त्या 13 जिल्ह्यामध्ये जमा करण्याचा आदेश डायरेक्ट त्या ठिकाणी कृषी विभागाने दिलेले आहेत. त्यानंतर बघा पुढची बँक सांगण्यात आली आहे ती म्हणजे पंजाब नॅशनल बँक. बघा ही सेंट्रल बँक आहे गव्हर्नमेंटची, तर यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी खूप सारे त्या ठिकाणी आतापर्यंत खाते उघडून त्या ठिकाणी पैसे घेतले आहेत. त्यांना सुद्धा या बँकेमध्ये पीक विमा सोडण्याचा आदेश मुख्यमंत्री साहेबांकडून आलेले आहेत.
तर आता बघा, पुढची बँक सांगण्यात आली आहे ती म्हणजे महत्त्वाची आहे. बघा, इंडियन बँक. इंडियन बँकेमध्ये खेडेपाड्या ठिकाणी या ठिकाणी बँकेच्या खूप साऱ्या शाखा आहेत. तुम्हाला सुद्धा पिकाचे पैसे हवे असतील, डायरेक्ट मुख्यमंत्री साहेबांकडून येणार आहेत. त्यानंतर पुढची बँक सांगण्यात आली आहे. बघा, आता तुमच्या बँक यामध्ये आहे का बघा, कारण पहिल्या टप्प्यामध्ये जो पीक विमा जमा झाला आहे तर तोच याच बँकेमध्ये जमा झाला आहे. आता पुढची बँक सांगण्यात आली आहे ती म्हणजे कॅनरा बँक. आता कॅनरा बँक ज्या ज्या शेतकऱ्यांचं खातं खोललं आहे त्यांना पीक विम्याचे त्या ठिकाणी दुसरा टप्पा सुरू करण्यात आले. मुख्यमंत्री साहेबांकडून सांगण्यात आले, सोमवार दिनांक 1 सप्टेंबर दुपारी 2 वाजल्यापासून हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये देणार असल्याचे या ठिकाणी सांगण्यात आले. त्यानंतर पुढची बँक सांगण्यात आली आहे ती म्हणजे अतिशय महत्त्वाची बँक आहे, तर ती बघा म्हणजे इंडियन बँक आहे, इंडियन ओव्हरसीज बँक आहे. या बँकेमध्ये सुद्धा शेतकऱ्यांना पीक विमा वाटप करण्याचा आदेश डायरेक्ट आता आलेला आहे. बघा, तुम्हाला 13 जिल्ह्यांची यादी जी आहे ते तुम्हाला आता पहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण आता फायनल यादी त्या ठिकाणी करण्यात आली आहे. त्यामुळे 13 जिल्ह्यामध्ये जे जे शेतकरी असतील त्यांना पीक विमा डायरेक्ट त्यांच्या बँकेच्या खात्यावरती 2022, 2023, 25पर्यंत जे काही मे महिन्यापर्यंत नुकसान झाले ते तुम्हाला मिळणार आहे. तर तुमच्या या ऑगस्ट महिन्यामध्ये, सप्टेंबर महिन्यामध्ये नुकसान झाले, आदेश मुख्यमंत्री साहेबांनी दिले आहे. त्यामुळे तुम्ही घाबरून जाण्याचं कारण नाही. तुमच्या शेती पिकांचं नुकसान झालं असेल तर 100% तुमची नुकसान भरपाई देण्याचं आता मुख्यमंत्र्यांनी कबूल केले. आता बघा, पुढची बँक सांगण्यात आली आहे ती म्हणजे अतिशय महत्त्वाची बँक आहे. त्या बँकेत अनेक शेतकऱ्यांची खातं खोललं असल्याचं पाहायला मिळते, ती म्हणजे ॲक्सिस बँक. तर आता यामध्ये सुद्धा तुम्हाला पीक विमा या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता सर्वात महत्त्वाची सेंट्रल गव्हर्नमेंटची बँक आहे ते म्हणजे बघा या ठिकाणी बँक ऑफ इंडिया. ज्या ज्या शेतकऱ्यांनी या बँक ऑफ इंडियामध्ये खातं खोललेलं आहे त्यांच्या बँकेच्या खात्यावरती या ठिकाणी पीक विमा जमा करण्याचा आदेश ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर पुढची बँक सांगण्यात आले आहे ते म्हणजे महाराष्ट्र बँक. यामध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांनी खातं उघडलेच पाहायला मिळते. त्यामुळे या बँकेत सुद्धा पीक विमा जमा होणार आहे. कोणत्या 13 जिल्ह्यामध्ये जमा होणार आहे यासाठी हा व्हिडिओ पूर्ण लक्षपूर्वक बघायचा आहे. 13 जिल्ह्यांची यादीसुद्धा लगेच 2 मिनिटाच्या आतमध्ये सांगणार आहे. त्यानंतर पुढची बँक सांगण्यात आली आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. देशातील सर्वात मोठी बँक म्हणून याला ओळखलं आहे. त्यामुळे या बँकेत खातं खोललं असेल तर तुम्हाला हा लाभ भेटणार आहे. त्यानंतर पुढची बँक सांगण्यात आली आहे पोस्ट ऑफिस बँक. या बँकेत ज्या ज्या शेतकऱ्यांनी खातं खोललं आहे तर तुम्हाला सुद्धा सांगते बघते हे लाभ भेटणार आहे. आता कोणत्या 13 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती दिलं जाणार आहे, तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता कोणाला मिळणार आहे बघा. या ठिकाणी पहिला जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील तुम्ही जर शेतकरी असाल तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण या जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांना पीक विमा जमा झाला आहे. तर उरलेल्या सर्व जिल्ह्यामध्ये आता त्या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना या सोलापूर जिल्ह्यातील पीक विमा जमा होणार आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा सांगण्यात आला आहे. बघा, प्रत्येक जिल्ह्यांची लिस्ट सांगते. लातूर असेल, परभणी असेल, जालना असेल, त्या ठिकाणी चंद्रपूर असेल, त्या ठिकाणी यवतमाळ असेल, त्या ठिकाणी सातारा असेल, कोल्हापूर असेल, त्या ठिकाणी बघा सांगलीतील काही शेतकरी पीक विमा जमा झाला आहे, तर काही शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी, त्या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील असेल, तर अशा सर्व शेतकऱ्यांमध्ये जिल्ह्यामध्ये पीक विम्याच्या टप्प्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला मिळाला आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये पण मिळणार आहे. बँकेच्या खात्यावरती आलं नसेल तर तुम्ही ज्या तालुक्या ठिकाणी त्या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जी काही तुमच्या तालुका जवळ असेल, जिल्हा जवळ असेल, तर त्या ठिकाणी तुम्ही कृषी विभागाला एकदा त्या ठिकाणी नक्की भेट द्या आणि तिथे जाऊन तुम्ही त्यांना विचारपूस करायची आहे की आम्ही पीक विमा भरून पण केंद्र सरकारने पीक विमा मंजूर करून पण आम्हाला पीक विमा का मिळाला नाही, हे तुम्ही त्या ठिकाणी नक्की विचारू शकता. नक्कीच तुम्हाला पीक विमा तुमच्या हक्काच्या तुमच्या खात्यावरती येण्यास त्या ठिकाणी सुरुवात होईल. तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या सोया हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.